नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रकाश Katre. मी एका कंपनीमध्ये मानव संसाधन अधिकारी म्हणून काम करतो. नुकत्याच झालेल्या कामगार कायद्यामध्ये जे सेंट्रल गव्हर्नमेंटने जे New Labour Code जे आहेत, जे कालपासून लागू झाले एकवीस नोव्हेंबर दोन हजार पच्चीस पंचवीसपासून, ते मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये माहिती देऊ इच्छितो. त्यामुळे भरपूर जणांचा फायदा होईल. जे जे व्हिडिओमध्ये करेक्शन झालेले आहेत ते मी तुम्हाला अपडेट करतो मराठीमध्ये. ॲक्च्युली हे जे कायदे आहेत, आधी एकोणतीस कामगार कायदे होते, आता ते असे चार कामगार कायदे केलेले आहेत. एका पहिल्या कामगार कायद्याचं नाव आहे वेतन संहिता दोन हजार एकोणीस, नंतर दुसरा आहे औद्योगिक संबंध संहिता I R code दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता सोशल सिक्युरिटी कोड दोन हजार वीस, व्यावसायिक सुरक्षा आरोग्य व कार्यस्थिती संहिता ओ एच एस कोड दोन हजार वीस. हे कायदे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेले आहेत. यामध्ये मी तुम्हाला शॉर्टमध्ये काय काय चेंजेस झालेले आहेत, आधी काय होतं ना आता काय होतं, हे तुम्हाला जस्ट सांगू इच्छितो. आधी एकोणतीस वेगवेगळे कायदे होते, आता फक्त ते चार कायदे झालेले आहेत. किमान वेतन सर्वांवर लागू नव्हते, आता सर्व कामगारासाठी किमान वेतन लागू आहे. वेतनची जी संज्ञा होती, व्याख्या होती, ती वेगवेगळ्या कायद्यामध्ये वेगवेगळी होती अगोदर, पण आता ही एकच व्याख्या केलेली आहे. ओव्हर टाईम, आधी जो ओव्हर टाईम या एक्स्ट्रा हवर्स जो अधिक काम करायचे लोक जे रेग्युलर ड्युटीपेक्षा जास्त, त्याच्यासाठी जे ओव्हर टाईम कायद्यानुसार द्यायला पाहिजे होता ते वेगवेगळ्या कायद्यात वेगळे वेगळे होता की कोणी सेम द्यायचे, कोणी डबल द्यायचे, कोणी दीडपट द्यायचे. तर तो आता जो नियम आहे दुहेरी दराने आता ओव्हरटाईम देणे मॅन्डेटरी झालेला आहे. रोजगाराचे औपचारिक, जर समजा एखादा कामगार जर जॉईन झालेला आहे, आधी कुठला तुम्हाला असं अपॉइंटमेंट लेटर म्हणजे तुम्हाला कामावर लागले त्याचं कुठचं पत्र वगैरे काय भेटायचं नाही आणि कोणी देत पण नव्हते, कोणी विचारत नव्हते. पण आता कुठल्याही कामगार जर नियुक्त केलं तर तुम्हाला कामगार नियुक्ती पत्र देणं मॅन्डेटरी ठरलेलं आहे, हे बंधनकारक आहे. फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट अत्यंत मर्यादित. आता काही लोकांचं फिक्स टर्म होतं, सहा महिने वर्ष असे करायचे. फिक्स टर्म कर्मचारी आता स्थायी कर्मचारी लाभ घेतील. जर फिक्स टर्म कर्मचारी होते, आधी लोक सहा महिने वर्ष केले, त्यांना जे ग्रॅज्युएटी हो, पी एफ हो, असे बेनिफिट्स भेटायचे नव्हते. पण आता ह्या नवीन कायद्यामुळे सर्वांना भरपूर बेनिफिट भेटतील, P F, E S I C, gratuity etcetera.
सुरक सामाजिक सुरक्षा, असंघटित व निम्नवर्ग समावेश नव्हते. जसं E S I C, E P F O सारख्या योजनांचा विस्तृत कव्हरेज, गिग प्लॅटफॉर्म कामगाराचा समावेश केलेला आहे. जसंच नियुक्त नुकत्याच जे मागच्या दोन चार पाच वर्षामध्ये जे गिग वर्कर्स, जसे की तुमचे स्विगी, झोमॅटो, ब्लिंकिट असे नवीन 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 संस्था आलेले आहेत, ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आलेले आहेत, जसं तुमचा उबर, ओला. मग ते उबर ओला जे ड्रायव्हर्स आहेत, जे फूड डिलिव्हरी बॉयज आहेत, या असे पार्सल डिलिव्हरी बॉयज आहेत, हे सुद्धा आजकाल ह्या कायद्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. सुरक्षा आरोग्य, आधी वेगवेगळे कायदे होते, प्रत्येक सुरक्षा सेंट्रल वेगळं होतं आणि राज्य कामगार वेगवेगळे होते. पण आता सुरक्षा कायदा हा एकच ओ एच एस कोड, आरोग्य तपासणी सुविधा असे नियम एकच कोड झालेला आहे. महिलांचे कामाचे हक्क, रात्री कामावर निर्बंध होते आणि एक लिमिटेड क्षेत्रामध्येच महिलांना काम करण्याचा हे होता. आता महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करू शकते आणि ती चोवीस तास काम करू शकते, तिला रात्री पण काम करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. आरोग्य संबंध, जुन्या इंडस्ट्रियल डिस्प्यूट्स ऍक्ट जो होता, आता I R code I R code आणि अधिक जलद मान्यता स्पष्ट केलेली आहे. नोकरी रिटायरमेंट, कमी थ्रेशोल्ड, मजुरीसाठी आवश्यक कामगार संख्या वाढलेली आहे. कंप्लायन्स, आधी कंपन्यांना कंप्लायन्स करण्यासाठी भरपूर रजिस्ट्रेशन्स करावं लागायचे प्रत्येक वेगवेगळ्या साईट्स हो, प्रत्येक सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटसाठी. आता ती प्रणाली एकच रजिस्ट्रेशन, एकच लायसन्स, एकच रिटर्न अशी प्रणाली लागू झाली आहे. इन्स्पेक्शन सिस्टम, पारंपरिक तपासणी असायच्या अगोदर आता इन्स्पेक्टर कम फॅसिलिटर, मार्गदर्शन, तपासणी, दोस्ती असे हा एकच असणार आहे. आता हा नवीन कामगार कायद्याचा जसे कामगारांना प्लस कंपन्यांना पण भरपूर फायदा होणार आहे. कामगारांसाठी अधिक संरक्षण होईल, लेखी करार, वे वेळेवर वेतन, सामाजिक सुरक्षा कव्हरेज वाढेल, गिग प्लॅटफॉर्म वर्करसाठी प्रथमच कायदेशीर संरक्षण आणि कंपनी आणि नियोक्त्यावर कंप्लायन्स सोपे झालेले आहे. एकच परवाना एकच परतावा, म्हणजे एकच परवाना करायची गरज आहे आणि काही एकच रिटर्न भरायचे आहे, पहिल्यासारखे मल्टिपल्स रिटर्न भरायची गरज नाही.
कामगार व्यवस्थापन लवचिकता झालेली आहे. सामाजिक सुरक्षा योगदान काही अंश वाढू शकते. म्हणजे काय गोष्टी सुरक्षेसाठी कामगाराच्या हे कंपनीना एक्स्ट्रा बर्डन लागेल. ट्रेड युनियन कामगार संघटनेमध्ये काही बदल, उदाहरणार्थ नोकरी कपातीची मर्यादा वाढवणे यावर थोडासा संकोच आहे. म्हणजे आधी जे नोकरी कपात करायची त्याचे टर्म्स थोडेसे चेंजेस झालेले आहेत. अशा पद्धतीने चेंजेस झालेले आहेत. जर तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे असल्यास तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला याच्यावर भरपूर गाईड करू शकतो. Thank you, thank you very much, thanks. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, subscribe and share करू शकता. Thank you, thank you very much.